नाही, आज अ, आमचे नेते अ, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला चर्चेसाठी बोलवलं होतं आणि साधारणतः एकंदरीत सर्वच लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातली चर्चा झाली. पश्चिम महाराष्ट्रातली पण निवडणुकीच्या संदर्भातली चर्चा झाली. पुणे जिल्ह्यात पण अ, चार लोकसभेचे मतदारसंघ आहेत, त्याबद्दल पण चर्चा झाली आणि खास करून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली. चर्चेमध्ये अ, ज्या काही आमचे प्रश्न होते किंवा जे काही कार्यकर्त्यांच्या भावना होत्या त्या सगळ्या गोष्टी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या समोर मांडल्या. मधल्या काळामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांशी पण ह्या प्रश्नावरती चर्चा आमची झालेली आहे आणि एक गोष्ट निश्चित आहे की देशाचे पंतप्रधानपदी पुन्हा तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना बसवणं ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि महायुती म्हणून आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. त्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही आहे. मात्र जे काही स्थानिक स्तरावरचे जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामुळं जे काही विषय पुढे आलेले आहेत त्या विषयाच्या संदर्भात चर्चा झाली आणि आम्हाला फडणवीस साहेबांनी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित साहेबांनी पूर्णपणे आश्वासित केलेलं आहे की ह्या सगळ्या प्रश्नांची दखल घेऊन योग्य तो मार्ग अ, आमचे हे वरिष्ठ दोन्ही नेते काढतील, आमचा पक्ष काढेल, या पद्धतीची चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली. निश्चितपणानं मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी जे काही सहकार्य करायचं आहे ते सहकार्य करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणानं आम्ही काम करू. आज पहिली बैठक झाली. याच्यानंतर आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर सुद्धा बैठक होणार आहे आणि त्याबरोबर आम्ही ही पण भूमिका मांडली की उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बरोबर पण चर्चा होणं गरजेचे आहे आणि जे काही विषय आहेत शेवटी या सगळ्या महायुतीमध्ये प्रत्येकाच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये बैठक होणं गरजेचं आहे आणि ती बैठक घे घ्यायचं आणि कार्यकर्त्याच्या समेत बैठक घ्यायचं हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे. नाराजी माझी महायुतीच्या बाबतीत माझी नाराजी नव्हती, नाराजीचा विषय नाही. कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, जो काही स्थानिक लेवलचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस काम करायचं आहे म्हणल्यानंतर महायुतीचं सरकार आहे, मग महायुतीचं सरकार आहे म्हणल्यानंतर महायुतीचं वातावरण पण निर्माण झालं पाहिजे आणि ही सगळ्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जबाबदारी प्रत्येकानेच पाळली पाहिजे आणि ते जर व्यवस्थित पाळलं गेलं तर खाली कार्यकर्त्याच्या लेवलला सुद्धा तशा पद्धतीचं एक वातावरण सकारात्मक तयार होऊ शकतं. ही सगळी चर्चा आज इथं झालेली आहे.